जनतेच्या व्यासपीठ आवाज जनसामान्यांचा महाराष्ट्र वन न्यूज आमदार संग्राम जगताप यांच्या स्वागतासाठी नालेगाव ग्रामस्थ एकवटले शिवसेना उभाटा गटाचे नगरसेवक गणेश कवडे यांचा आमदार संग्राम जगताप यांना पाठिंबा मी केलेल्या विकास कामांवर नागरिकांचा विश्वास आमदार संग्राम जगताप अहिल्यानगर विधानसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांनी प्रभाग क्रमांक तेरामधून प्रचारार्थ विकास यात्रा काढत नागरिकांच्या गाठीभेटी घेतल्या यावेळी नालेगाव ग्रामस्थ आमदार संग्राम जगताप यांच्या स्वागतासाठी एकवटले होते ठिकठिकाणी थीक दारासमोर रांगोळी काढून महिला औक्षण करत होत्या नागरिक यावेळी फुलांचा वर्षाव करत फटाक्यांची आतिषबाजी करत होते नालेगाव ग्रामस्थ पहिल्यांदाच आपापसातले आप गटतट बाजूला ठेवून आमदार संग्राम जगताप यांच्या निवडणुकीसाठी एकत्र आलेले पाहवयास मिळाले शिवसेना उबाटा गटाचे माजी नगरसेवक गणेश कवडे यांनी विकासाच्या मुद्द्यावर आमदार संग्राम जगताप यांना पाठिंबा दिलाय यावेळी माजी उपमहापौर गणेश भोसले दीपक सुळ शिवसेनेचे प्रमुख अनिल शिंदे स्थायी समितीचे माजी सभापती किशोर डागवाले संभाजी लोंढे दत्तात्रय मुदगल अजय चितळे नरेंद्र कुलकर्णी महेश लोंढे मयूर बोचुगोळ रवी दांडी कैलास दळवी गणेश शिंदे रणजित परदेशी मयूर जोशी काका शेळके शांताराम राऊत मुकुंद वाळके सुहास पाथरकर नाना देवतरसे पिंटू पठारे नितीन डागवाले सागर कोरे सुभाष दारवे कर गोरख पाडोळे उदय अनभुले गोपाळ वर्मा बाळासाहेब गायकवाड बाळासाहेब शिळके भास्कर कवडे आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते तीस ते पस्तीस वर्षापासून नगर शहरामध्ये एक हिंदुत्व शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी गेलं होतं आणि यावेळेस विधानसभेला स्वस्थता आहे त्यातलाच मी एक शिवसैनिक आहे संपूर्ण आयुष्य शिवसेनेत घातलं आणि भविष्यदेखील शिवसेनेतच राहणार परंतु या ठिकाणी गेल्या पाच वर्षापासून जो संग्राम भाईयांचा विकास पाहतोय चारशे ते पाचशे कोटी रुपये त्यांनी या नगर शहरासाठी आणले आपण सर्वजण पाहतात कशा प्रकारचा विकास या नगर शहरात करतायत ठिकठिकाणी रस्त्याचे कामं ड्रेनेज लाईनचे कामं उद्यानाचे कामं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी त्यांनी आणलं आहे आणि एक विकासाला साथ म्हणून मी या ठिकाणी देशातील माझा हा वैयक्तिक निर्णय आहे या ठिकाणी आपण विकासाबरोबर राहिलं पाहिजे म्हणून मी या ठिकाणी आमदार संग्राम भैया जगताप यांना या ठिकाणी जाहीर पाठिंबा देण्यासाठी त्यांचं स्वागत करण्यासाठी या ठिकाणी थांबलेलं आहे आणि भविष्यात देखील विकासाबरोबरच नागरिकांनी राहावं अशी मी सर्वच नगरच्या नागरिकांना मनापासून आज जोडून विनंती करतो आणि या ठिकाणी भैया भरपूर मताधिक्याने प्रचंड मताधिक्याने या ठिकाणी विजयी होतील तीळ मात्र शंका नाही विश्वास जुना आणि भैया पुन्हा शिवसेना राष्ट्रवादीचे अधिक उमेदवार श्री शरवारी जगताम यांच्या प्रचारच्या निमित्तानं आज आमचे गणेश मध्ये असतील आमचे मित्रांशी आमचे किशोरी राबळेसाहेब असतील आणि आज नव्यानं की पंडितजी यांनी आपल्याला सपोर्ट केला आहे तर निश्चितपणानं येत्या वीस तारखेला सर्व श्रीय माझ्या मोदींना एवढं माझं सगळ्यांची विनंती की आज आपण पाहतो की देशात नरेंद्रभाई मोदी असतील राज्यात एकनाथ भाऊ असतील त्यात पण देवेंद्रजी भंडणीसाहेब असतील किंवा आमचे आजी दादा पवार या सर्वांनी जे आज राज्यामध्ये जे विकासाचे डेव्हलपमेंट पाहतो आहे दिवसेंदिवस वाढत चाली आणि प्रगतीच्या मार्गावर आपण आता चाललो आहे आणि आपला भारत देश हा तरुणचा देश आहे आणि तरुणच्या देशाला जी योग्य दिशा दिली पाहिजे या योग्य दिशेसाठी आज आपल्या नगर शहरातून आपल्याला सांगलं पाहिजे येणार म्हणजे अनेक सर्व मतांनी या ठिकाणी निवडून द्यायचे त्यासाठी आज आपले सर्व मित्र परिवार या ठिकाणी जो कार्यकर्त आहे ठिकाणी जमले तर मी माझ्या निश्चितपणानं भारतीय जनता पार्टीबद्दल एवढंच होईल होतो की आम्ही भारतीय जनता पार्टी पूर्णपणे सक्रियपणे या ठिकाणी आज पूर्ण काम करते संपूर्ण तात्तींनी या ठिकाणी सांगणं पाहिजे आम्ही पाठीशी उभा आहोत निश्चितपणानं येणाऱ्या वीस तारखेला आपण सर्वांनी सुद्धा मतदारांनी सकाळी उठून लवकर सात ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत या ठिकाणी मतदान करायचं आहे आणि सागार महिन्या या ठिकाणी आपण निवडून द्यायचं आहे आणि तमाम जिल्हावासींना पण माझी विनंती की महायुतीच्या आपण पाठीशी उभं राहावं जेणेकरून त्याचं भविष्य आपल्या तरुणांचं काम हे देशाच्या नरेंद्रभाई मोदी यांच्या हाती दिलेलं आहे त्यामुळे निश्चितपणानं जशी आपण लोकसभा त्यांच्या हाती दिली आहे या ठिकाणी माहितीच्या हाती आपली सत्ता देवी घेऊन जाऊन वेळेस विनंती करतो धन्यवाद जय